Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री जुन्नरकर दत्तमंदिर पुणे स्थानाला भेट देऊ. श्री जुन्नरकर दत्तमंदिर पुणे हे दत्त मंदिर म्हणजे लक्ष्मी रोडवरील जुन्नरकर दत्तमंदिर. अगदी मुख्य गजबजलेल्या लक्ष्मी रोडवर असंख्य दुकानांच्या गर्दीत लपलेली ही अगदी छोटेखानी परंतु प्रसन्न दत्तमंदिराची वास्तू. एका लहानशा बोळातून आत प्रवेश केल्यावर एक लहानसा हॉल आणि त्याला लागून मंदिराचा गाभारा दिसून येतो. गाभायाला जाळीचा बंद दरवाजा असल्याने जाळीतूनच दर्शन घ्यावे लागते. सकाळी महाराजांचे पूजेनंतर हा जाळीचा दरवाजा बंद करतात. पितळी कमानीखाली दत्त महाराजांची संगमरवरी सुबक प्रसन्न सुहास्यवदन मूर्ती. मूर्तीचे डोळे अतिशय चित्तवेधक व भक्तांना आश्वासक आहेत. भक्तांची नजर तर महाराजांच्या डोळ्यांवरच खिळून राहते. तीन शिरे सहा हात असलेली ही दत्त महाराजांची मूर्ती. मूर्तीच्या खालच्या दोन हातांमध्ये जपमाळ आणि एक कमंडलू, मधल्या दोन हातांमध्ये डमरू आणि त्रिशूल आणि वरच्या दोन्ही हातांमध्ये शंख आणि चक्र आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूला महाराजांच्या माता अनसूया आणि पिता अत्रिमुनी यांच्याही सुबक मूर्ती देखील आहेत. या मंदिराची स्थापना वैशाख वद्य एक इस एक हजार सातशे चौसष्ट मध्ये झाल्याचा उल्लेख आहे. यावरूनच हे मंदिर किती पुरातन आहे याची कल्पना येते. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.